येणाऱ्या पनवेल महानगरपालिका निवडणुकीत एक नवीन घडामोड. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe येथील प्रभाग क्रमांक बारा येथून ॲडव्होकेट सुलक्षणा दत्तात्रय जगदाळे या आगामी निवडणुकीत उमेदवार म्हणून उभे राहण्यासाठी इच्छुक असणार, अशी माहिती त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे जाहीर केली आहे. शिवसेनाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सक्षमता, विकास आणि विश्वास हा संदेश घेऊन त्या प्रभागातील मतदारांपर्यंत पोहोचण्याची तयारी करत आहेत. शिवसेना महिला आघाडी पनवेल महानगर प्रमुख या नात्यानं सुलक्षणा जगदाळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कामोठे परिसरात विविध सामाजिक आणि नागरिकाभिमुख उपक्रमांत सक्रिय सहभाग नोंदवलाय. स्थानिक समस्या, महिलांचं सशक्तीकरण तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केले आहे. कामोठे प्रभागात त्यांच्या इच्छुक उमेदवारीची चर्चा सध्या जोरात असून मतदारांकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद. अशाच फोर के डिजिटलच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबवरील फोर के डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातमी आवडली तर बातमी शेअर करा. पुन्हा एकदा धन्यवाद.